नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिका गेली 3 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. अलीकडच्या काळात अनेक कलाकार एकाच वेळी 2 मालिकांमध्ये काम करताना दिसतात. ठरलं तर मग मालिकेत महिपत म्हणजे अभिनेते मयूर खांडगे सावळ्याची जणू सावली या मालिकेत सुद्धा झळकताना दिसत आहे. याशिवाय प्रतिमाची भूमिका साकारणाऱ्या शिल्पा नवलकर यांनी देखील यापूर्वी दुर्गा या मालिकेत काम केलं आहे. आता याच्या पाठोपाठ ठरलं तर मग मालिकेतील आणखीन एक अभिनेत्री एका नव्या सिरियलमध्ये झळकणार आहे. सायलीची जिवलग मैत्रीण कुसुमताई गेल्या काही दिवसांपासून ठरलं तर मगमध्ये दिसत नाही. मधुभाऊ कोमात आहे. याशिवाय आश्रम केसचा निकालसुद्धा लागला आहे. त्यामुळे आता कुसुम आश्रमाकडे लक्ष देते असं मालिकेत पाहायला मिळते. सध्या या सिरियलचं कथानक नागराजचा खरा चेहरा, त्याच्या विरोधातील पुरावे, साक्षी आणि सचिन या पात्राभोवती फिरते. त्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून कुसुम ठरलं तर मगमध्ये दिसत नाही. आता कुसुमची भूमिका साकारणारी अभिनेत्री दिशा दानडे थेट नव्या मालिकेच्या प्रोमोमध्ये झळकताना दिसली. कलर्स मराठी वाहिनीवर येत्या काही दिवसात मी जिंकून घेईन सारं ही नवीन मालिका सुरू होत आहे. यामध्ये दिशा महत्त्वपूर्ण भूमिका साकारणार असून तिच्या भूमिकेचं नाव बेबी आत्या असू शकतं. कारण छवी मागच्या गाडीतून बेबी आत्याबरोबर येते असा हिरो आपल्या आजीला सांगतो. यानंतर छवी गाडीत बसायला जाते, पण आत्या दरवाजा बंद करून घेते आणि तिला म्हणते, तुझी तिथे गरज नाही, आश्रित आहे, घर सांभाळ. या वाक्यावरून ठरलं तर मग मधील साधी भोळी कुसुम नव्या मालिकेत निगेटिव्ह भूमिका साकारणार असल्याचं जवळपास स्पष्ट झालं. दरम्यान जिंकून घेईन मी सारं या मालिकेत दिशासह जान्हवी तांबट, भारती, अमित, अमृता, सचित यांच्या महत्त्वपूर्ण भूमिका असतील. आता ही नवीन मालिका केव्हापासून सुरू होणार हे अद्याप स्पष्ट झाले नाही. दिशाने नव्या मालिकेत एंट्री घेतल्यावर ती पुन्हा ठरलं तर मग सिरियलमध्ये झळकणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.